हॅलो.
हां, बोला ताई.
हा, मी इचलकरंजीहून सुषमा देव बोलते.
कोण, कोण?
सुषमा देव, श्री स्वामी समर्थ स- ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई. कुठून बोलताय?
अ, सकाळी हा मी इचलकरंजीहून बोलते. पण म- मगाशी मी तुम्हाला ते व्हिडिओ आणि हे पाठवलं होतं ना.
अच्छा. हां, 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 हां.
हा.
बरोबर, बरोबर. हां.
हा. तुमचा खूप मी व्हिडिओ वगैरे बघते ना, मग मला असं वाटलं की तुम्हाला पाठवावं.
नाही, नाही पाठवलंच पाहिजे ना ताई. <chuckles> हां, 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 हां.
हा. आणि तर अनुभव खूप आहेत, खूप अनुभव आहेत ताई.
आणि काय अनुभव आलाय काही ताई? अरे वाह! हां, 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 हां.
खूप म्हणजे खूप अनुभव आहेत.
अरे वाह!
हम्म, दत्तात्रयांचे तर खूप अनुभव आहेत.
अरे वाह!
लहानपणापासून मी दत्तात्रयांची भक्ती करते. आमचं कुलदैवतच ते आहे.
हो?
हो, कारण आमचे वडील कुरुंदवाड म्हणजे नरसोबावाडीजवळ कुरुंदवाडचं गाव आहे ना, हा तिथ तिथले आमचे वडील.
हं. हो, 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 हो.
त्यामुळे आमच्या आमच्या घरी ते सगळं आहे.
वाह!
आणि इचलकरंजीला आमचं म्हणजे माझ्या वडिलांच्या आजोबांचं वगैरे म्हणजे नरसिंह सरस्वतीचं ते मंदिर आहे, नरसोबा कट्टा म्हणून प्रसिद्ध आहे इचलकरंजीत.
हं. हं. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हा, त्यामुळं ते सगळं असं जुळून आलंय ना खूप.
बघा.
<laughs>
<chuckles> मग काय अनुभव आले ताई तुम्हाला?
अनुभव खूप आहेत. म्हणजे आता सांगायचं म्हणजे मी जेव्हा माझं लग्न झालं ना, तेव्हा मी म्हणजे माझा पहिला मुलगा गेला.
हं. हां, हां. हां, हां, हां.
अ, आणि नंतर मग मला लगेच असं वाटलं की मला खूप त्रास व्हायला, म्हणून मग मी पारायण केलेलं
अच्छा. हां.
गुरुचरित्राचं. आणि पारायण झालं पूर्ण, म्हणजे सप्त समाप्ती झाली त्या रात्री मला स्वप्न पडलं होतं की मी अशी रडत रडत महाराजांच्या ह्याच्या दरबारात गेली आहे आणि दारातच उभी राहिले मी रडत.
हां. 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 अच्छा.
तेव्हा ते दरबार चालू होता, तर तिथं विचारतात की कोण रडते. मग त्यांनी म्हणतात की कोणतरी एक बाई आली आणि ती रडते.
हां, हां.
मग ते म्हणतात आत घेऊन या त्यांना. मग मला विचारतात बाळ का तू रडतेस म्हणून. मग मी तेव्हा त्यांची मी जेव्हा आत जाते ना तेव्हा त्या महाराजांच्या दत्तगुरूंच्या मांडीवर एक सात आठ महिन्याचं बाळ बसलेलं असते.
हां, हां. हं. ओह!
हो, खूप अनुभव म्हणजे आता मला जरी आठवलं ना प्रत्यक्षात तसं सगळं दिसते.
अरे वाह!
आणि मग मी गे-, गेले. मग ते म्हणतात काय झालं, तर मी म्हण-, मी म्हणते की माझं बाळ घे, तुम्ही घेऊन आलाय असं मी म्हणते.
हं.
म्हणजे ज्यावेळी माझ्या बाळाला बरं नव्हतं ना, दवाखान्यात होता, तेव्हा मी खरं देवळात गेले होते महाराजांना सांगायला की त्याला बरं करा म्हणून.
हं. हां, हां. हां. ओह! अच्छा.
आणि हा तोपर्यंत म्हणजे देवळातून येईपर्यंत ते हे झालेलं म्हणजे गेलेला होता.
अरे!
ते खूप मला टेन्शन आलेलं तेव्हा. मग असं कसं झालं असं महाराजांना.
हां, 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 हां.
मग ते म्हणतात की हो, मग म्हणतात बरोबर आहे, चुकून झालंय, हे घे म्हणून ते मला देतात बाळ.
बरोबर, बरोबर.
आणि मग मी घेऊन घरी येते आणि लगेचच त्याच महिन्यात मला दिवस जातात आणि मला परत मुलगा होतो.
ओह! हो. हां.
आता मुलगा तो माझा इंजिनियर आहे, नोकरीला पुण्याला जॉबला आहे.
आ! अरे वाह!
असा अनुभव आहे. आणि त्याच्या आधी पण खूप म्हणजे त्याला प्रेग्नंट असताना मला खूप त्रास व्हायचा, म्हणजे मंडळी घरची अशी चांगली नव्हती.
हं.
आणि मग मी डिलिव्हरीच्या अगदी टायमाला सासू सासरे गावाला निघून गेले.
हो, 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 हो. अरे, अरे!
हा, आणि मग मला बघायला कोण नव्हतं.
हं.
मग दुपारी मी झोपले ते आणि मग मला एकदमच असं वाईट वाटायला लागलं की का असं मला माझ्या असं माझ्या बाबतीत का होतंय.
हं. बरोबर.
तर अगदी माझ्या अंगावर हात फिरवून म्हणतात महाराज की भिऊ नकोस, मी आहे, भिऊ नकोस, मी आहे ना असं.
बरोबर, साहजिक आहे. हो. हो. किती छान.
तेव्हापासून इतकं माझं हे झालंय की मी कुठली गोष्ट करताना त्यांना सांगितल्याशिवाय करत नाही, कुठली पण गोष्ट असू द्या.
हां. अरे वाह!
आणि इथं मी इचलकरंजीला राहत असल्यामुळं माझ्या मनात आलं की कधीही होते, मी अगदी वाडीला जाऊन बसून दोन तास व्यवस्थित ध्यान धारणा करून मगच येते.
हं, हं. हं. वाह!
इतकं छान मस्त वाटतं मला.
पण किती छान ताई. आणि तुम्ही असे क म्हणजे कधी-कधी जात असता तिथे?
मी अशी दर शनिवारी म्हणजे कसं आहे, वाडीला ते महाराजांचं मेन एक ठिकाण आहे अमर म्हणजे ते तुम्ही अठरावा अध्याय माहिती आहे ना, अ घेवड्याचा वेल उपटला तो महाराज, हा ते देऊळ आहे ते पलीकडे आहे, नदीच्या पलीकडे औरवाडला.
हं. हो, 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 हो. अच्छा. हां, हां.
हा ते मेन देऊळ आहे ते.
अच्छा.
हा मग ते किनी इंद्राने स्थापन केलेलं देऊळ आहे. मग तेव्हा दत्तात्रयांनी त्यांना सांगितलं होतं की जेव्हा वेळ येईल तेव्हा मी स्वयं ते प्रसिद्धीला आणेन म्हणून.
अच्छा.
हा मग मी आधी तिथं जाते.
हं. अरे वाह!
असा छोटासा पूल आहे नदीवर, तिथून जायला येते.
हो, हो, हो.
म्हणजे महाराजांचा आता मठ झालाय ना त्या स्वामी समर्थांचा केंद्रात, तिथून केंद्राच्या तिथूनच असा छोटासा पूल आहे.
हां, हां. हो, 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 हो.
मग तिथून जायचं, तिथं दर्शन घ्यायचं, मग महाराजांचं दर्शन घ्यायचं स्वामी समर्थांचं, आणि मग खाली दत्तात्रयांचं दर्शन घ्यायचं, बसायचं आणि मग यायचं असं.
हं. अरे वाह! किती छान, किती छान ताई. तुम्ही सांगता पण किती छान आहे आणि फार मस्त वाटलं म्हणजे तुमच्याशी बोलून अगदी.
आता हा दक्षिण द्वार सोहळा दरवर्षी असतो.
हो का? जो तुम्ही मला मेसेज पाठवला.
हा तर हो हो पाठवला तो प्रत्येक पावसाळ्यात असतो. कधी कधी दोनदा येतो, कधी कधी तीनदा येतो हा दक्षिण द्वार सोहळा.
हो.
हो खूप वेळ. आणि आता कसं पाणी आलेलं आहे त्यामुळं उत्सव मूर्ती वर आली, नारायण स्वामींच्या देवळात ठेवलेली आहे.
हं. हां. अच्छा. हां, हां.
त्यामुळं हा दर्शन घ्यायला पण काय अवघड नाही. पण ज्या मेन पादुका आहेत ना मूळ महाराजांच्या, त्या पाण्याखाली असतात.
हां. हां, हां. अच्छा. आणि मग ते तुम्ही जे व्हिडिओ पाठवलेत ते आपण याच्यात टाकू नाही शकत ना आपल्या ह्याच्यात?
हो. नाही टाकू शकतो की तसं काय नाही.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
मला पण कसं झालं, हा व्हिडिओ म्हणजे मी मी गेले, मी जायच्या आदल्या दिवशीच तो दक्षिण सोहळा झालेला. मी हा मी मंगळवारी गेले आणि सोमवारी तो झाला सोहळा, असं झालं.
अच्छा, अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा, अच्छा.
हा अं, पहाटे झालेला आहे साडे पावणे पाच वाजता वगैरे.
हां, हां, हां. अरे बापरे!
हा, मग त्यामुळे तो व्हिडिओ आलेला आहे मला, म्हणजे आमच्या इचलकरंजीच्या स्वामी केंद्रातनं मला आलेला आहे तो.
हो का? हं. नाही पण एवढं देवळाचं ते किती वैशिष्ट्य आहे ताई ते.
हो, वैशिष्ट्य म्हणजे खूपच खूपच म्हणजे खूपच त्याचं हे, आणि अनुभूती पण इतक्या येतात ना, खूप अनुभूती येतात.
हं. हो ना? खूप छान.
हो, खूप खूप अनुभूती येतात.
मी शेअर करते हां ताई हा अनुभव.
Okay okay, पण फक्त माझं नाव तेवढं नका सांगू.
हं, श्री स्वामी नको सांगू?
नको, का माहितीये का, नाही म्हणजे घरी कळलं तर मला प्रॉब्लेम येईल.
हं. बरं, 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 बरं.
ओके.
चालेल हां, श्री स्वामी समर्थ.
हा हा. श्री.